जय हिंद, जय maharashtra, जय श्रीराम.
नांदेड जिल्ह्याचं वैभव, राज्याचे माजी उप माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
विराट सभेला ज्यांची प्रमुख उपस्थिती आणि मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजनजी, केंद्रीय मंत्री सन्मान्य कराड साहेब, आपले उमेदवार भाजपाचे महायुतीचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमचे राज्यसभेचे सहकारी गोपछेडेजी, डॉक्टर किनाळकर, आमदार भीमराव केदाम, रमे आमदार कोळीस महासंघाचे अध्यक्ष रमेश पाटील, अमरनाथ राजूरकर, श्रीजा चव्हाण, मारुतराव कवडे गुरुजी, किशोर देशमुख, मोहन चव्हाण, संतू खंबर्डे, देवीदास राठोड, गोविंदराव शिंदे नागेलीकर, गणपतरावजी पेट्टेवाड, भगवान दणवे, नागभूषण वर्णी, जगदीश पाटील, गणेश कापसे, मंचावर उपस्थित असलेले मंगरानी अंबुलगेकर, अर्चनाताई राठोड, नागू नामदेवराव आईलवाड, सुरेश अंबुलगेकर, सुरेश राठोड, प्रवीण गायकवाड, देवीदास राठोड, बालाजी शामनवाड, राहुल महाराज, डॉक्टर माजळकर, विनोद चिंचाळकर, मंचावर उपस्थित किशोर बोर या ठिकाणी उपस्थित असलेले किशोर लगडूतकर, किशोर देशमुख, सर्व मंचावरील या ठिकाणी महायुतीचे आमचे सर्व सहकारी, भोकरमध्ये या विराट सभेला या ठिकाणी आलेले सर्व भोकर तालुक्यातील आणि परिसरातील आलेले सर्व नागरिक, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आज मी भाजपामध्ये आल्यानंतर देवेंद्र फडणवीसजींचं हे पहिलं आगमन या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये फडणवीस साहेबांचं मला या ठिकाणी मनापासून या ठिकाणी स्वागत करायचं आहे आणि एक आनंदाची वार्ता पण द्यायची आहे मला आपल्या सर्वांना. आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभेची निवडणूक देशात होत असताना आपल्याला माहिती आहे की भाजपचे सुरतचे लोकसभेचे उमेदवार मुकेशभाई दलाल हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की. आपण पाहतोय सुरुवात चांगली झाली. अब की बार चार सौ पार, तिसरी बार मोदी सरकार. सुरुवात भक्कम झाली. बिनविरोध पहिला खासदार भाजपचा सुरत मधून निवडून येणं या देशासाठी, या महाराष्ट्रासाठी एक शुभ शकून आहे आणि तो शुभ शकून आज भोकरमध्ये आम्हाला माहिती मिळते. कसा योगायोग आहे बघा.
आणि म्हणून मला प्रतापरावांना हे आश्वासित करायचंय, या मतदारसंघाने मला खूप प्रेम दिलं, शंकरराव चव्हाण साहेबांना खूप प्रेम दिलं. अटीतटीच्या सामन्यात, तुमच्या माझ्या सामन्यात सुद्धा पाच हजाराची लीड का होईना पण मला पुढे ठेवलं आणि विधानसभेला एक लाख मतांनी अठ्ठ्याण्णव हजार मतांनी या ठिकाणी दिलं. एवढं प्रेम जनता कोणाला देत नसते, आम्ही कधी विसरणार नाही मित्र. आणि या प्रेमामध्ये तुमच्या अपेक्षा आहेत, प्रश्नांची पूर्तता झाली पाहिजे, प्रश्न मिटले पाहिजेत. एवढं भाग्य कोणाच्या नशिबात आहे? एवढा विराट जनसमुदाय, प्रत्येक समाजाची माणसे या ठिकाणी आहेत. माझ्या बंजारा बांधव सुद्धा मागे बसलेले आहेत त्या ठिकाणी, माझे कोळी बांधव या ठिकाणी आहेत, मुनेर वारलू आहेत, मराठा आहेत, लिंगायत आहेत, दलित आहेत, मुस्लिम बांधव, सगळी मंडळी आज भोकरमध्ये देवेंद्रजी आपल्या मुखातून या भोकरच्या विकासाकरता आपला उदार अंतःकरणाने आपण देत आहात आणि पुढे देणार आहात, याच्याबद्दल माझ्या मनात मात्र शंका नाही आहे. मगाशी अमर राजूरकरांनी उल्लेख केला, आपल्याकडे या भागामध्ये रस्ते झाले, नगरपालिकेची कामं झाली, आदिवासी क्षेत्रातल्या अकरा गावांना फायदा झाला, आपण रस्ते केले, पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या. आणि पाळतच्या गणपती मंदिराला सुद्धा भरभरून पैसा पालकमंत्र्यांनी दिला, मीही दिला, त्यांनी दिला. आणि पाळतचा गणपती बाप्पा आम्हा सर्वांना पावलेला आहे. मी तो मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. या परिसरामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो अजूनही गती द्यायला लागणार आहे तो म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, नैसर्गिक प्रश्न आहे. आपल्या भोकर तालुक्यामध्ये सातशे कोटी रुपयाच्या ग्रीडची योजना फडणवीस साहेबांनी आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जल जीवन मिशन मधून ग्रीडची योजना मंजूर करून दिली. पाणी कमी पडेल, युपीपीचं पाणी गावागावापर्यंत तुमच्या नळ योजनेला जोडण्याचं काम त्यातून होत आहे. प्रत्येक बहुतांश गावाला नळ योजना नव्याने जिल्हा परिषदची सुरू झालेली आणि ग्रीडची योजना सुद्धा सातशेचे हजार कोटीपर्यंत. मित्र हो, हा पैसा माझा एकही गाव, माझा एकही तांडा, माझा एकही आदिवासी बांधवाचं गाव आणि या भोकर शहराला पाण्याची कमतरता पडणार नाही, हे पुढचं आमचं मिशन आहे पाच वर्षाचं, लक्षात ठेवा. मला माहिती आहे आपल्या भावना काय, परंतु मला आभार मानले पाहिजे फडणवीस साहेबांचे. जलसंपदा खातं त्यांच्याकडे होतं, मी त्यांच्याकडे बसलो मुख्यमंत्री असताना भेटलो आणि त्यांना मी सांगितलं मला पिंपळढव प्रकल्प मला मंजूर करून पाहिजे. पिंपळढव प्रकल्पातून मला त्या परिसरामध्ये पाणी मिळणार आहे. आमचं काळढोह प्रकल्पाला मंजुरी मला पाहिजे, मला सुधा प्रकल्पाची उंची वाढून पाहिजे, मला या ठिकाणी भोकर शहराला पाणी कमतरता मिळू पडू नये आणि ग्रामीण भागामध्ये शेतीला पाणी मला मिळालं पाहिजे. हे सगळे प्रश्न सांगितले. डिपार्टमेंट म्हणत होतं साहेब गोदावरी खोऱ्यात पाणीच उपलब्ध नाही आहे.
गोदावरी खोऱ्यात सुद्धा उपखोऱ्यात पाणी उपलब्ध नाहीये. आम्ही फडणवीस साहेबांना पटवून सांगितलं, नाही साहेब पाणी उपलब्ध आहे. त्यांनी अभ्यास केला, डिपार्टमेंटला आदेश दिले आणि एकोणीस टीएमसी पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये निर्णय कोणी घेतला असेल तर फडणवीस साहेबांच्या प्रयत्नातून हा प्रकल्प मार्गी लागेल. विचार करा, एवढा मोठा विषय आपल्या सगळ्या परिसराला खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम करण्याकरता माझं एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही, एवढा मोठा विषय आज मार्गी लागतोय. मित्र हो, आज भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे. पिंपळढवची टेंडर निघालेले आहेत. आपण पाहाल, आचारसंहिता संपल्याबरोबर तातडीने याची अंमलबजावणी आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हे मला या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे. मित्र हो, आज या ठिकाणी येत असताना मी अधिकचा वेळ घेणार नाही, कारण की आपल्याला फडणवीस साहेबांना ऐकायचं आहे. परंतु मला मुद्दाम काही लोकांचं या ठिकाणी काही त्यांचे वक्तव्य माझ्या मागाने घेऊन चालले भोकरमध्ये आल्यानंतर निवडणूक प्रताप पाटलांची की अशोक चव्हाणांची हाच प्रश्न त्यांना माहित नाही की उमेदवार कोण आहे. आल्याबरोबर माझ्यावर कार्यक्रम चालू, अशोक चव्हाण असे, अशोक चव्हाण तसे. अरे पक्षात असताना काही बोलला नाही तर आता सुरू झालाय. पक्षात असताना पाहत होते कधी चालले बाहेर निघतात कधी, आणि ताबा आम्ही कधी घेतो, हा प्रयत्न झाला. आणि काल या ठिकाणी येऊन त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही मी कसा स्वार्थी आहे अशा पद्धतीचं माझं गुणगान त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पण मला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे, नाना पटोले सारखा बेजबाबदार माणूस मी कधी पाहिलेला नाही, म्हणून ही अवस्था काँग्रेसची झालेली आहे. तुम्हाला विधानसभेचा अध्यक्ष केलं, तिन्ही पक्षांनी मिळून केलं, आणि तुम्हाला मंत्री व्हायचं होतं म्हणून तुम्ही राजीनामा कोणाला विचारणार, राजीनामा देऊन टाकला. राजीनामा त्या दिवशी ठरलं की राजीनामा दिला नसता तर कदाचित सरकार टिकलं असतं. हा माणूस एवढा उतावळा, एवढा बेजबाबदार, यांनी राजीनामा दिला, पक्षाचा अध्यक्ष व्हायचा यांनी यांनी झाले. आणि आज वाताहत जी पक्षाची सुरू झालेली आहे केवळ आणि केवळ यांच्या बेजबाबदारपणामुळे ही सुरू झालेली आहे. आम्हाला बरंच झालं, चांगलं जे व्हायचं ते चांगलंच झालं. परंतु मी जो निर्णय घेतला भाजपामध्ये जाण्याचा, मला मोदी साहेबांची विकसित भारताची कल्पना, मोदी साहेबांची विकसित महाराष्ट्राची कल्पना, आम्हा सर्वांच्या प्रयत्नामध्ये विकसित भारत, विकसित maharashtra आणि विकसित नांदेड झालं पाहिजे, हे आम्ही करून घेणार आहोत पुढच्या पाच वर्षामध्ये. आमच्या विकासाची भूक मोठी आहे, आमचे सर्वसामान्य प्रश्न मोठे आहेत. अनेक वर्षानुवर्ष आम्ही त्या प्रयत्न करत आहोत, पण मराठवाड्याला अधिक पैसा मिळाला पाहिजे, मराठवाड्याची कामं झाली पाहिजे, अनुशय दूर झाला पाहिजे. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, आज मोदी साहेबांनी जो जाहीरनामा दिलेला आहे त्या जाहीरनाम्यामध्ये गरीब, युवक, शेतकरी, महिला सगळ्यांचा सर्वसमावेशक असा जाहीरनामा आणि त्या जाहीरनाम्यावर मोदीजींची गॅरंटीची छाप आहे. मित्र हो, देशाचा पंतप्रधान देशाचा पंतप्रधान ज्यावेळेस गॅरंटी घेतो ही काही लहानसहान गॅरंटी नाही. प्राईम मिनिस्टर, देशाचा प्रधानमंत्री ज्यावेळेस एक गॅरंटी घेतो ते काम झालं म्हणजे समजा शंभर टक्के ही कामं होणार आहेत. आपल्याकडे अनेक योजना देण्याचा निर्णय घेतला. मोफत धान्याची योजना पुढील पाच वर्षाकरता, गरिबांसाठी योजना पुढील पाच वर्षाकरता मुदतवाढ देण्यात आली आहे. सत्तर वर्षाखालच्या ज्येष्ठ वरच्या ज्येष्ठ नागरिकांना पाच लाखापर्यंत मोफत उपचार देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. गरिबांसाठी तीन कोटी घरं देण्याचा निर्णय घेतलेला आहे. पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मोफत वीज म्हणजे सूर्य घर योजना, ज्यातून सोलार एनर्जीच्या माध्यमातून लाईटचे पैसे भरायची गरज नाही, सूर्याचा लाईट आपल्या घरात येईल आणि सूर्य घर या ठिकाणी गरिबाला उपलब्ध होणार आहे. आणि मुद्रा कर्ज, मुद्रा कर्ज हे आज मर्यादा दहा लाखावरून वीस लाखापर्यंत नेण्याची आलेली आहे. मित्रांनो, महिलांसाठी असाध्य रोग कॅन्सर झाला, आजारी पडल्या तर त्यांच्याही उपचाराकरता पैसा देण्याचा निर्णय मोदी साहेबांच्या जाहीरनाम्यात आहे. प्रत्येक घटक विचार करा, महिला भगिनींना सुद्धा असाध्य रोग झाला, आजारी पडल्या, घरची अडचण निर्माण होते, पैसे नसतात, त्या गरीब महिलांना सुद्धा औषध उपचाराकरता मोदी साहेबांनी दूरवरचा विचार केला आणि महिलांना आज ही सगळी सुविधा उपलब्ध करून घेण्याचा निर्णय आला आहे. आणि म्हणून मित्र, हा जाहीरनामा म्हणजे संकल्प आहे आणि म्हणून आम्हा सर्वांची इच्छा आहे हे सगळ्या करत असताना आपल्याला आगामी पुढची पाच वर्ष आगामी पुढची पाच वर्ष ही देशाच्या विकासामध्ये खूप महत्वाची आहे. दूरदर्शीपणा जागतिक पातळीवर नव्हे, आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्याची ख्याती आहे, एक नेता म्हणून जागतिक ओळखला जाणारा दुसरा कोणी नाही, मोदी, मोदी आणि फक्त मोदी, हे लक्षात ठेवा. आपण त्याच्या मागे उभे राहिलं पाहिजे. त्यांनी सांगितलं चारशे पार, चारशे पार तुम्हाला करायचे, चारशे पार तुम्हाला करायचे, एक एक जागा त्या चारशे मध्ये प्रताप पाटील असले पाहिजे. ही जिम्मेदारी आपली आहे, ही जिम्मेदारी आपली आहे. आणि नंतर चारशे पार असेल तर मग आपल्याला विकसित भारत म्हणजे विकसित भोकर सुद्धा आहे, त्याच्यामध्ये विकसित maharashtra आहे. मित्र हो, अपप्रचार सुरू आहे, दलितांना भडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे, संविधान बदलणार आहेत म्हणून बहुमत पाहिजे असंही म्हटलं जात आहे. मला मुद्दाम या गोष्टीचा खुलासा केला पाहिजे. सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलेला आहे, देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने जजमेंट दिलेला आहे. या ठिकाणी देशाचा संविधानाचा मूळ गाभा जो आहे तो कुठल्याही सरकारला बदलता येणार नाही. हे कोण म्हणतंय? Supreme court. Supreme कोर्टाने म्हटल्यानंतर सरकार कोणाचे असो, आणि मोदी साहेबांनी सांगितलं मी हे कदापि करणार नाही. भाजप संविधानाला बांधिलकी स्वीकारलेला पक्ष आहे. आम्ही कधी संविधानाच्या बाबतीत अनादर करत नाही आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते पूर्णपणे आदर आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हे मोदी साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणे रिझर्वेशन रद्द होईल, एस सी एस टीचं रिझर्वेशन रद्द होईल, असंही कुठला करण्याचा प्रश्नच नाही. याच्या अगोदर सुद्धा भाजपला बहुमत होतं ना मागच्या याच्यामध्ये. असं बहुमत असताना सुद्धा मला सांगा, एस सी एस टीच्या हातात धक्का धक्का लावलाय कुठे? काही केलंय? साफ खोटा आहे, साफ खोटा आहे. अपप्रचार करायचं सुरू आहे, आपल्याला कन्फ्यूज करायचं सुरू आहे, आपली मतं वळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि मतं मिळून काय करायचं? वसंतराव चव्हाण काही संबंध तरी आहे लोकसभेत आणि वसंतराव चव्हाण? ही काय नायगावची नगरपालिका आहे का हो काही देशात जाऊन तिथं बोलायचं? लोकसभेत मी होतो, लोकसभेत मी होतो, काम केलंय. थोडं इंग्रजी यावं लागतं, हिंदी यावं लागतं. आता प्रतापराव तरबेज झाले, काही बोलतात, इंग्रजी बोलतात, हिंदी बोलतात, हुशार, पाच वर्षाचा अनुभव आहे. ठीक आहे, नायगावची ग्रामपंचायत आहे का हो? आता नगरपालिका झाली आहे म्हणा. आपण काही बोलता आणि काही सांगता, तुमचा अजेंडा काय मला सांगा. मी भाषणं सर्वांची ऐकली यांची, तो संध्याकाळी दाखवतो सोशल मीडियावर, असं म्हणले कसं म्हणले. यांचा अजेंडा फक्त अशोक चव्हाण. अरे अशोक चव्हाण तर आहे, पण मी जर नसलो तर तुम्हाला अजेंडा तुमचा काय आहे? विकास काय करणार? नायगाव भोकरला केव्हा येणार? प्रतापराव रोज येतात, ते नांदेडहून येतात, तर नायगाव केव्हा येणार, केव्हा प्रचार तुम-, तुमचं काम करणार? समजा पाच वर्ष निघून जातील. आता नानाच्या नादी लागलाय, करा तुमचं काय, आमचं काही म्हणणं नाही नानाच्या नादी लागलं. आमचं म्हणणं एवढंच आहे मित्र, जे चांगलं चाललंय ते होऊ द्या, चांगलं चालू द्या. जे चांगलं होतंय दिसतंय आपल्याला, मग चांगलं होतंय चांगलं चाललंय तर त्यामध्ये मिठाचा खडा कोणी टाकत असेल तर आपल्या काही कामाचं आहे का? आपल्या कामाचं आहे का ते? आता आपण निर्णय घेतलेला आहे, आपल्याला प्रताप पाटलाला निवडून आणायचा आहे. आणि आपली निशाणी काय आहे? मागच्या वेळेस आपण वेगळं केलं होतं, यावेळेस वेगळं करायचं बाबा. यावेळेस कमळाला मतदान द्यायचंय, कमळाला लक्षात ठेवा. हा कमळ बरोबर आहे. सर्व भोकरवासियांना सांगायचंय मला, मी आता कमळा बरोबर आहे, तुम्ही सुद्धा कमळा बरोबर या. आणि पहा, या पुढील पाच वर्षामध्ये मोदी साहेबांना भोकरला घेऊन येऊ या ठिकाणी, देवेंद्रजींच्या उपस्थितीमध्ये भव्य सत्कार मोदी साहेबांचा आणि प्रतापरावांचा या ठिकाणी करू आणि आपली कामं त्यातून आपली कामं त्यातून काढून घेऊ. यासाठी हा देश सर्वांसाठी आहे. मोदी साहेबांचं नेतृत्व भक्कम नेतृत्व आहे, त्यातून या भागात अनुशेष, या भागातली कामं सांगायला मला अभिमान आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला, दहा टक्के आरक्षण निर्णय घेतला, जी आर झालेला आहे.
लोकांचे गुन्हे मागे करण्याचा निर्णय फडणवीस साहेबांनी घेतला. ज्यांच्यावर गुन्हे होते तेही मागे घेण्यात, फक्त गंभीर गुन्हे सोडून किरकोळ स्वरूपाचे गुन्हे तेही मागे घेतले. आणि ज्यांच्याकडे कुणबी नोंद आहे आपल्या जुन्या डॉक्युमेंटमध्ये त्यांना ओबीसीचा सवलत त्यांना मिळणं सुरू झालं आहे. काय झालं आता? हा जो अपप्रचार जो केला जातोय मी तो लक्षात ठेवा. कारण नसताना दिशाभूल करण्याकरता विषय काय घेऊन काय मंडळी चालले, त्या भूल थापाला बळू नका. अशोक चव्हाण तुमच्याकरता, तुम्ही अशोक चव्हाण करताय आणि भाजपच्यासाठी आपण ताकद लावूया. कमळाला आपण शिक्का लावून प्रताप पाटलांना निवडून देऊया. जय हिंद, जय maharashtra.
भाजपच्या विजयाचे तंत्र राज्याचे उपमुख्य.